माझी रहस्यमय प्रेम कहाणी भाग 3. लेखिका सोनाली लिखितकर. त्या रात्री पण मल्हार आला नाही. असे 3 दिवस गेले. मी जवळपास वेडीच व्हायची बाकी राहिले होते. मी रोज संध्याकाळी त्याच्या घरी जात असे, पण कोणीच दरवाजा उघडत नसे. त्या संध्याकाळी देखील जरा उशिराच घरातली कामं आटपून मी मल्हारच्या घरी गेले. आणि आज चक्क फाटकसुद्धा जरासे उघडे होते आणि घराचा दरवाजा मी लोटल्यावर उघडला. मला खूप आनंद झाला. मी दरवाजा उघडून आत गेले. दिवाणखान्यात कोणीच नव्हतं. संध्याकाळ म्हणजे जवळपास रात्रीचे 7:30 वाजले होते. बऱ्यापैकी अंधारच झाला होता. त्यातून तिकडे कुठे लाईट नव्हते. मी हळू आवाजात हाक मारली, मल्हार, मल्हार. पण कुणाचाच आवाज आला नाही. मल्हार कदाचित गच्चीवर गेला असेल असे वाटून मी वर जाणारा जिना कुठं दिसतोय का ते पाहू लागले. दिवाणखान्याच्या उजव्या कोपऱ्यात जरासा मागे गेलेला एक भाग होता, तिकडूनच जिना दिसत होता. खरे तर अंधारात वर जायची मला भीतीच वाटत होती. जर मल्हार घरी नसला तर? या कल्पनेनंच मला कापरं भरलं. पण आज काहीही हो, मल्हारला भेटल्याशिवाय जायचंच नाही असं मी ठरवलं होतं. मी जिन्यावर एक एक पाऊल वर टाकू लागले. 7-8 पायऱ्या चढून मग पुन्हा अजून वर पायऱ्या होत्या. मी धडधडत्या छातीने एक एक पाऊल टाकत होते. जसजसे वर जाऊ लागले तसा कोणाच्या तरी बोलण्याचा सूक्ष्म आवाज माझ्या कानी पडला. कदाचित कोण्या स्त्रीचा असावा, म्हणजे नक्कीच कोणीतरी आहे घरात. पण या अंधारात का बरं बसले आहेत सगळे? मी वर पोचले. दरवाजा किंचित उघडा होता. मल्हारचा सुद्धा आवाज ऐकू येत होता, त्याचबरोबर त्या स्त्रीचा सुद्धा. मल्हार, तुझं कामात लक्ष नाही आहे असं दिसत आहे. दिलेले काम वेळेत केले नाहीस तर तुला वरिष्ठांच्या रोषास कारणीभूत व्हावं लागेल. तू नियम तोडलेस तर त्याचे परिणाम वाईट होतील. तुझे येऊन इकडं लक्ष दुसरीकडेच गुंतलेलं आहे असं वाटतंय. मला काहीच कळेना. मल्हारनं कोणतं काम केलं नाही आहे? कदाचित त्याच्या ऑफिसमधलं काही काम अपूर्ण राहिलं असावं. मी हळूच जिना पुन्हा उतरले. घराबाहेर गेले आणि वळणापलीकडे जाऊन उभी राहिले. अगदी 2-4 मिनिटातच फाटक बंद होण्याचा आवाज आला. कोणीतरी बाहेर घाईनं निघून गेलं असं वाटलं. मग मी पुन्हा एकदा धीर करून मल्हारच्या घरी जायचं ठरवलं. मी पुन्हा एकदा घराच्या दरवाजात पोचले आणि मल्हार तिथे आला. मला पाहून एकदम चपापला. सुनेत्रा, तू आत्ता इथे कशी काय? अरे, तू त्या दिवशी रात्री इकडून घाईघाईनं गेलास आणि रात्री पण मी वाट पाहिली. नंतर 2-3 दिवस सारख्या तुझ्या घराच्या चकरा मारतेय, पण तू भेटत नाही आहेस. घराचा दरवाजाही बंद असतो आणि आतासुद्धा आले होते मी जिन्याच्यावर, पण तुझं कोणाशी तरी ऑफिसबाबत काहीतरी बोलणं चालू होतं म्हणून मी पुन्हा खाली आले.
मी म्हणाल्यावर मल्हार एकदम शांत झाला. जरासा चिंतितच वाटला. म्हणाला, केव्हा आली होतीस तू वर? मी म्हणाले, अगदी आत्ताच, जेमतेम 5 मिनटं झाली. काहीतरी कामाचं बोलत होत्या कोणीतरी बाई. मग मी विचार केला तुझं काहीतरी ऑफिसचं काम असेल म्हणून तुला बहुतेक त्या जराशा रागावल्या असणार, कोणीतरी वरिष्ठ असाव्यात तुझ्या. एवढंच ऐकलंस ना? तो म्हणाला. हो. का रे, अजून काही झालं का? मी काळजीत पडून विचारलं. नाही गं, तसं नाही, सहज म्हणलं. मग तो पुन्हा खुशीत येऊन माझ्याशी बोलू लागला. अगं त्या दिवशी ना एकदम आठवलं, मला सकाळी लवकर जायचं होतं दुसऱ्या गावाला. मग झोप पण पूर्ण व्हायला पाहिजे ना, म्हणून लवकर गेलो आणि नंतर तर मी 2-3 दिवस इकडे नव्हतोच. आत्ताच तासाभरापूर्वी येतो आहे इथे. असं का? बरं ठीक आहे. पण जाण्याअगोदर सांगून तरी जायचे. माझा जीव कसा नुसता टांगणीला लागला होता. तू भेटत नव्हतास तर अगदी खाण्यापिण्यात सुद्धा रस वाटत नव्हता मला मल्हार. अगं पण का, असं का? मल्हारनं माझ्याकडं रोखून पाहत विचारलं. मी एक क्षण गप्प बसले आणि त्यालाच विचारले, का रे, तुला नाही का 3 दिवसात एकदाही माझी आठवण आली? तो म्हणाला, नाही आली आठवण. माझा चेहरा उदास झाला. मी म्हणाले, ठीक आहे, माझंच चुकलं, मी नाही भेटणार उद्यापासून तुला. मी परत जाण्यासाठी वळले. तेवढ्यात मल्हारनं माझा हात पकडला आणि म्हणाला, माझं म्हणणं तर पूर्ण ऐकून घेशील? मी म्हणालो की तुझी आठवण नाही आली म्हणजे ज्या व्यक्तीला विसरतात त्याची आठवण होते अधूनमधून, पण ज्याला एकही क्षण विसरत नाही त्याची आठवण कशी काढतात हे मला सांग बरं. मी त्याच्याकडे पाहतच राहिले. अगदी सहजपणे त्याने सांगून टाकलं होतं की त्याचं माझ्यावर प्रेम बसलं आहे. मी खूप लाजले. मला काय बोलावं ते समजेना. त्यानंसुद्धा माझ्याकडे पाहिलं, पण त्याच्या नजरेला नजर देण्याची माझी हिंमतच होत नव्हती. शेवटी त्यानंच मला विचारलं, सुनेत्रा, तुला पण मी आवडतो का? मी त्याचा हात हातात घेतला. त्या स्पर्शातून एकमेकांना सर्व काही कळलं. असाच हात हातात घेऊन आम्ही बराच वेळ गप्प बसलो होतो. जणू शब्दच संपले होते आणि ती भावना शब्दाच्या पलीकडची होती. माझ्या एकदम लक्षात आलं, बराच उशीर झालाय. तो पण म्हणाला, तू निघ आता, घरचे वाट पाहत असतील. मी घरी पोचले. वाटेत कोणीतरी भेटलं असं सांगून उशीर झाला अशी कारणं सांगून वेळ मारून नेली. जेवणं झाली. सर्वजण झोपायच्या तयारीस लागले. त्या रात्री मी एका वेगळ्याच मूडमध्ये होते. जणू प्रेमाची एक अनुपम धुंदी मला चढली होती. पण त्या दिवशी अचानक मामाला रात्री ताप आला. मामी देखील त्याचे औषधपाणी करत होती. रात्री औषध देऊनही त्याचा ताप कमी झाला नाही. 2-2:30 वाजेपर्यंत त्याच्या कपाळावर पाण्याच्या पट्ट्या ठेवाव्या लागल्या. मलाही मामाची काळजी वाटत होती आणि तिकडे आज रात्री मल्हार नक्की येईल अशी खात्री पण वाटत होती, कारण आज तो गावाहून परत आला होता. मी अस्वस्थ होते. मला त्याच्याबरोबर बाहेर फिरायचं होतं आणि आज त्या फिरण्याला एक वेगळीच किनार असणार होती. आमचं प्रेम कारण आम्ही व्यक्त केलं होतं ना.
पण रात्रभर मामा आणि मामी जागेच होते, त्यामुळे मला बाहेर जाताच आलं नाही. दुसरा दिवस उजाडला. मी कसा तरी दिवस काढला. मामाचा तापसुद्धा आता कमी झाला होता. मी पुन्हा संध्याकाळी जरा चक्कर मारायला बाहेर पडले. मामीनं काय काय वस्तू आणायच्या ते सांगितलं. मामा म्हणाला सुद्धा, सुनेत्रा आल्यापासून तुला खूपच मदत होते की, बाहेरची सगळी कामं तीच करते असं दिसतंय हल्ली. मामी म्हणाली, हो ना, भाजी आणणं, सामान आणणं, दळण टाकणं, आणणं, अगदी 2 तास लागले तरी पोर कंटाळत नाही. खूप हौस आहे हो तिला. मी तर मनातल्या मनात हसत होते. म्हणजे तशी कामं करायला आवडतात मला, पण सध्या ही कामं करण्यामागचं एकमेव कारण होतं ते म्हणजे मल्हार. अगं आता तू 8 दिवसांनी गेलीस ना की माझा हात अगदी मोडल्यासारखा होईल बाई. त्यामुळे आता तू मला जरा कामं करून देत जा, नाही तर माझीच सवय मोडेल कामं करण्याची. मामी म्हणाली. नाही गं मामी, मला आवडतं बाहेर फिरायला. बरं बाई, जसं तुला आवडेल तसं कर. मामीनं होकार दिला. पडत्या फळाची आज्ञा घेऊन मी निघाले. जणू मी स्वप्नातच असल्यासारखे मला वाटत होते. आज मल्हार पुन्हा एकदा भेटणार आणि मी त्याला शब्दांनी माझं आज प्रेम व्यक्त करून सांगणार असं काय काय मनाशी ठरवत मी चालले होते. त्याच्या घराच्या फाटकापर्यंत मी पोचले. आज कुंड्यांच्या मधली फुलं तर मला स्वर्गीय वाटत होती. सगळ्या बागेवरच एक धुंदी चढली असं वाटत होतं. मी आत गेले, मल्हारला हाक मारली. तो लगेचच आला. त्याच्या डोळ्यात खूप आनंद आणि उत्साह वाटत होता. तो म्हणाला, 1 मिनिट थांब सुनेत्रा, मी आलोच. तो आत गेला. 3-4 मिनिटांनी बाहेर आला. त्याच्या हातात एक चांदीचा ग्लास होता आणि त्यात कसले तरी सरबत असावे असे वाटत होते. सुनेत्रा, हे खास तुझ्याकरता. मी ते पेय हातात घेतले आणि एक घोट घेतला. मी आतापर्यंत असले पेय कधीच प्याले नव्हते. ते मधुर तर होतेच, पण कधीही न चाखलेली एक अवर्णनीय चव त्याला होती. मी मल्हारला म्हणले, मल्हार काय आहे रे हे? तो म्हणाला, हे एक विशिष्ट प्रकारच्या फुलांपासून बनवलेलं सरबत आहे. मी आश्चर्यचकित झाले. पण मल्हार, मी तर गुलाब सोडता दुसऱ्या कुठल्याच फुलांचं सरबत प्याले नाही आहे. मी तर नेहमी संत्रे, आंबा, लिंबू इत्यादी फळांचे रस किंवा त्याचं सरबत प्यायली आहे. पण याची चव आणि याचा वास इतका छान आहे की काय सांगू. असं वाटतं की पितच राहावं. मग आनंदानं पी नेत्रा, तुला जेवढं पाहिजे तेवढं मी देईन. मी सरबत संपवलं आणि म्हणालं, आता पुन्हा उद्या येईन मी सरबत प्यायला, आता बास मला. ते सरबत पिऊन मला खूपच उत्साह वाटत होता. अगदी एखाद्या लहान मुलासारखं वाटत होतं. अगदी नाचावं गावं असं वाटायला लागलं. मी हळूच मल्हारला विचारलं, ए मल्हार, हे नक्की सरबतच आहे ना रे, का दुसरं काहीतरी? मला खूप असं मस्त धुंद छान वाटतंय. <laughs> मल्हार हसून म्हणाला, नाही गं राणी, हे अतिशय छान असं फुलांचंच सरबत आहे. माझ्यावर विश्वास ठेव.
मल्हार, माझा तुझ्यावर विश्वास आहेच. तुझ्या इतका विश्वास आता माझा माझ्यावर सुद्धा राहिला नाही आहे. तुझ्यावर विश्वास नसता तर अशी रात्री अपरात्री तुला भेटायला एकटी आले नसते. रात्र रात्र तुझ्याबरोबर फिरले नसते. तू कधीही माझा गैरफायदा घेतला नाहीस. तू एक अतिशय चांगला मुलगा आहेस अशी माझी खात्री आहे मल्हार. नेत्रा, किती भोळी आहेस गं तू, किती प्रेम करतेस माझ्यावर. तो सद्गदित झाला. मी त्याच्याजवळ गेले. मल्हार, मल्हार, माझं खरंच प्रेम आहे तुझ्यावर. किती ते सांगतासुद्धा येणार नाही. मी माझ्या जीवनात तू सोडून दुसऱ्या कुणाचाही विचार करू शकणार नाही. तुलासुद्धा मी खरंच आवडते ना? नेत्रा, आजपर्यंत माझ्या आयुष्यात आलेली तू पहिली मुलगी आहेस आणि शेवटची पण. मल्हारच्या डोळ्यात पाणी आलं. त्यानं मला आपल्या मिठीत घेतलं. मी सुद्धा दोन क्षण त्याच्या मिठीत सामावले, पण अगदी दोन क्षणातच स्त्रीसुलभ लज्जेनं बाजूला झाले. तो पण हसला. सुनेत्रा, खरंच माझी होशील ना गं? पण पण काय मल्हार? मी शंकित झाले. पण काही नाही, नंतर सांगेन. बरं बाबा, ठीक आहे. असे पुढचे 2-3 दिवस गेले. एक दिवस आम्ही संध्याकाळी त्याच्या घराच्या गच्चीत बसलो होतो. मी त्याला म्हणाले, मल्हार, आता मला 4 दिवसांनी जावं लागेल माझ्या आईबाबांच्या घरी परत. म्हणजे तशी माझी परीक्षा झाली आहे, पण परीक्षेचा निकाल लागणार आहे. मी पुढं काय करावं हे अजून ठरवलं नाही आहे. म्हणजे अजून पुढं शिकायचं की नाही हे काहीच समजत नाही आहे मला. पण एक मात्र ठरवलं आहे की मी तिकडं गेल्यावर तुझ्याविषयी मी माझ्या आईबाबांना सांगेन. मग तू माझ्या घरी यायचंस आणि माझ्याशी लग्न करून मग मला पुन्हा इथंच घेऊन यायचंस. येशील ना माझ्या घरी? मी विचारलं. मल्हार एकदम शांत झाला. सुनेत्रा, फक्त 4 दिवसांनी तू मला सोडून जाणार? मला खूप आठवण येईल तुझी. पण पण सुनेत्रा, मी तुझ्याशी लग्न करू शकणार नाही गं.